देशी आणि जर्सी गाय यांमधला फरक नेमका काय मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. भारतात देशी गाईला मातेचा दर्जा मिळालाय, तर ब्रिटनमध्ये जर्सी गाईला महत्वाचं स्थान मिळालंय. देशी गाय बॉश इंडिकस कॅटेगरीत आणि जर्सी गाय बॉश टॉरस कॅटेगरीमध्ये येते. देशी गायीचा विकास निसर्गावर अवलंबून असतो. देशी गायीचा विकास हा हवामानाची परिस्थिती, चाऱ्याची उपलब्धता, कामाच्या पद्धती इत्यादींवर अवलंबून असते. तर जर्सी गायीचा विकास थंड तापमानावर अवलंबून असतो. देशी गायीची शिंग लांब असतात आणि मोठ्या कुबड्या असतात, तर जर्सी गायीमध्ये असं होत नाही. देशी गायी जर्सी गायींपेक्षा आकारानं लहान असतात. देशी गायी सुमारे तीन ते चार लिटर दूध देतात, तर जर्सी गाय सुमारे बारा ते चौदा लिटर दूध देतात. साधारणपणे देशी गायींना मूल होण्यासाठी तीस ते छत्तीस महिने लागतात, मात्र जर्सी गायींना अठरा ते चोवीस महिने लागतात. एक देशी गाय आपल्या आयुष्यात दहा ते बारा वासरांना जन्म देऊ शकते, त्याचवेळी जर्सी गाय अनेक वासरांना जन्म देऊ शकत नाही. तुमची पसंती नेमक्या कोणत्या गायीला असेल, देशी गायीला की जर्सी गायीला? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.